सिंधुदुर्गातील प्रलंबित विकास कामांना गती देऊन प्रशासन लोकाभिमुख पद्धतीनं चालवण्याचा निर्धार नवनियुक्त जिल्हाधिकारी तृप्ती घोडमिसे यांनी व्यक्त केला. शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
मी महाराष्ट्रीयनच आहे, त्याच्यामुळं मला म्हणजे सगळ्या जिल्ह्यांच्याबद्दल चांगली माहिती आहे आणि मी आलेली आहे सिंधुदुर्गात, वेंगुर्ल्यात पण आधी आलेली आहे एकदा दोनदा, त्याच्यामुळं मला बऱ्यापैकी कोकणाची चांगली माहिती आहे तशी. फक्त आता एकदम डीपली मला सगळं माहिती आहे असं तर मी म्हणणार नाही, ते आता हळूहळू माहिती होतील गोष्टी. आणि प्रशासकीय यंत्रणा मी जवळून बघितलं नाही. सिंधुदुर्गात आले होते फिरायला आले किंवा असं जस्ट आले म्हणून, पण आता प्रशासकीय यंत्रणा आणि त्याच्याबद्दल आसपासच्या सगळ्या गोष्टी हे बघितलं नाही कधी, तर ते बघायला मिळेल. पण जे परसेप्शन बाहेर म्हणजे एक कुणीही मला सिंधुदुर्गात खूप प्रॉब्लेमॅटिक आहे किंवा असं कुणीही सांगितलं नाही, सगळ्यांनी चांगलंच सांगितलं मला. खूप सुंदर जिल्हा तुला मिळाला आहे, खूप छान कॅनव्हास आहे आणि एक सेट प्रशासकीय यंत्रणा आहे, त्यामुळे चांगल्या कामाला वाव आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप सारे पायलट जिल्हा जे राज्याला सिंधुदुर्गाने दिलेले आहेत, म्हणजे ई ऑफिस असेल किंवा आणखी इतरही आहेत, त्यामुळे पायलट चालवण्यासाठीचा फेवरेट जिल्हा आहे हा. समजा शासनाला वाटलं की आपल्याला नवीन काहीतरी रोल आउट करायचं आहे, तर मग असं जर शासनाने पण स्वतः काही दिलं की तुमच्या काळामध्ये हे रोल आउट करा, तर मला नक्की आवडेल की आपण काहीतरी रोल आउट करू आणि ते राज्याला पथदर्शी ठरेल. तर त्या बाबतीत पण मी सिंधुदुर्गाच्या खूप गोष्टी ऐकलेल्या आहेत. त्यामुळे ते एकाच वेळेस दोन चार्ज आम्ही घेतले होते आणि तिथे माझ्याकडून बरंचसं काम झालेलं आहे. महसुली असेल, भूसंपादन असेल किंवा आदिवासी विकास विभागात देखील आम्ही खूप नाविन्यपूर्ण उपक्रम तिथे केले होते. तर तो एक खूप मोठा कॅनव्हास मला भेटला होता पुरा सांगली जिल्हा परिषद. आणि सांगलीला आल्यानंतर म्हणजे उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचं वेगळं कल्चर आहे, मग सांगलीमधला अवेअरनेस वेगळा आहे किंवा तिथल्या गरजा वेगळ्या आहेत, डेव्हलप्ड जिल्हा होता, त्याच्यामुळे तिथे काम करायचं एक वेगळं ओरिएंटेशन मला मिळालं. आणि तिथे कसं होतं की लोक हे वगैरे अवेअरनेस खूप असतं, त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन चालत जाणे. मधल्या काळामध्ये आता इलेक्शन्स वगैरे होत्या, तर ते टर्ब्युलन्सेस त्या भागामध्ये जास्त जाणवतात, त्या सगळ्या गोष्टी सोबत घेऊन काम केलं. आणि एक चांगलं होतं की सगळ्यांना सोबत घेऊन काम केल्याने त्रास पण होत नाही, म्हणजे लोकप्रतिनिधी असेल, मीडिया असेल, आणखी प्रशासकीय यंत्रणा, तर एक तो सुवर्णमध्य साधणं ते सांगलीत ते मला शक्य झालं असं वाटतंय. ते इथे देखील तसा माझा प्रयत्न राहील.
तुम्हाला बेनिफिट झाला कारण लोक
तर ते पण बरोबर आहे, पण आम्हाला एक वेगळं हे जाणवलं की प्रशासक म्हणून का ज्यावेळेस बॉडी असते त्यावेळेस बॉडीची एक प्रकारे मदत पण होत असते, कारण बरेचसे प्रश्न टॅकल करायला त्यांची मदत होते, कारण ते तिथून आलेले असतात, त्यांना लोकल ग्रासचं रिझन माहीत असतं ग्रास, त्यामुळे प्रश्न सोडवायला पटकन मदत होते.
डिसिजन डिसिजन.
बाकी हां, पण बरेचसे प्रश्न आमच्या चेंबरला म्हणजे डायरेक्ट येऊन धडकायचे असं व्हायचं सीओनच्या दालनात, जे प्रश्न पूर्वी कधी सीओनपर्यंत यायचे नाहीत असं. त्यामुळे एकदम छोटे छोटे प्रश्नसुद्धा लक्ष घालावं लागलं, त्यामुळे खूप सारे विषय हँडल करायला गेले, म्हणजे एनरिचमेंट माझीच झाली त्याच्यामध्ये ते आहे.
हां, येस.
परंतु तो एक मला असं बऱ्याचदा वाटायचं कधी कधी काही विषय फार मोठे व्हायचे, मग त्यावेळी वाटायचं की बॉडी असती तर आपल्याला सपोर्ट झाला असता, मदत झाली असती. तर आहे, म्हणजे म्हणतात लोक की तुम्हाला बरं आहे, पण असं पण नाही, त्याचे तोटे पण आहेत बॉडी नसल्याचे.
ते थोडक्यात.
फार नाही, पण आम्हाला महाराष्ट्र दर्शनला बऱ्यापैकी रत्नागिरी सिंधुदुर्गची टूर घडवतात.
येस.
ज्यावेळेस आम्ही यशदाला ट्रेनिंगला येतो आफ्टर मसुरी, त्यावेळेस बऱ्यापैकी रत्नागिरी सिंधुदुर्ग पाठवतात.
हं.
2021ला पण मी आले होते.
साहेबांनी काल
होम कार्डर पण मिळालं, त्याच्यामुळे महाराष्ट्रात सर्व्हिस करायची संधी मिळाली.
येस.
आणि माझ्या आधी आता ही तिसरी डिव्हिजन आहे. जर महसुली डिव्हिजन म्हटलं तर मी प्रोबेशन आणि पहिली जी असिस्टंट कलेक्टरची पोस्टिंग आहे ती मी नाशिक डिव्हिजनला केली आणि मी बेसिकली खानदेशात काम केलं आहे, नॉर्थ महाराष्ट्र. त्याच्यानंतर मी सांगलीला होते, पश्चिम आणि पुणे डिव्हिजन, आता कोकण. म्हणजे असं थोडंसं व्हरायटी ऑफ वर्क बघायला मला मिळत आहे, कारण प्रत्येक ठिकाणची कामाची पद्धत वेगळी असते, बॅकग्राऊंड वेगळं असतं, प्रश्न वेगळे असतात आणि आता रोल्स पण वेगळेच आहेत.
हं. वेगवेगळं.
म्हणजे आधी मी याच्या आधी इमिजिएटली ग्रामविकासमध्ये काम करत होते, आता सर्वच विभाग बेसिकली महसूल सेंट्रली पण तर इतरही सर्व विभागांना घेऊन जायचं.
मग
ते कॅनव्हास मोठा आहे आणि जिल्ह्याची साईज जरी कमी असली तरी पण काम करायचा स्कोप खूप जास्त दिसत आहे. म्हणजे साधारण एक 2-3 दिवस अंदाज मी घेत आहे तर आता शोध शोध म्हणजे आता हळूहळू जसे जशा मीटिंग्ज होतील तसं तसं कळत जाईल मला की कुठे कमी जास्त आहे किंवा कुठे आपण काही गोष्टी करू शकतो, किंवा माननीय पालकमंत्री महोदय पण थोडं तंत्रज्ञान स्नेही आणखी पुढं न्यायचं बघतायत, तर मग आज त्यांच्याशी कदाचित भेट होईल आज किंवा उद्या, त्यांच्याशी चर्चा करेल, त्यांच्याही काही विजन असतील किंवा इतरही सन्माननीय लोकप्रतिनिधी जे आहेत जिल्ह्यातले त्यांचंही मार्गदर्शन घेत राहीन, त्यांचेही काही अजेंडे असतील. आणि शिवाय तुम्ही सगळेजण आहातच, <laughs> तुम्हाला जास्त माहीत आहे तर तुम्ही मला इनपुट द्यालच. त्या अनुषंगाने करत राहू प्रयत्न, जितकं चांगलं होईल तितकं करता येईल.
आणि सगळी येस.
कल्चर आहे इथे आणि म्हणजे महत्त्वाच्या प्रश्नांवरती जास्त फोकस करणं हा सध्या कायम आपलं हे असतं. तुम्हाला काही आज आणखी विचारायचं असेल तर प्लीज विचारा. सांगलीमध्ये मी ज्यावेळेस एकच मिनिट काळ केला मी, तर जुलै 23ला मी गेले होते, तर मी तिथेही असाच म्हणजे साधारण माझा अप्रोच हा होता की आधी जिल्हा समजून घेणं काही काळ, आणि बेसिकली शासनाने आम्हाला भरपूर कामं दिलेलीच आहेत, तर त्या कामांवरती आपण चांगल्या पॅरामीटर्समध्ये राहणे. म्हणजे चांगल्या जिल्हा परिषद पण आम्ही असं होतं की खूप विभाग, प्रत्येक विभागाच्या योजना, तर प्रत्येक योजनेमध्ये सांगली जिल्हा परिषद लीडमध्ये असलं पाहिजे, किमान टॉपमध्येच असायचो आम्ही बऱ्याचदा, तर तिथंपर्यंत न्यायचं आणि तोपर्यंत एक यंत्रणा पण रन व्हायला लागते, त्यांनाही कळते की आपल्याला नेहमीच्या योजना ही सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यानंतर मग आम्ही स्कोप शोधून काम केलं, म्हणजे कुठे स्कोप आहे, समजा शिक्षणला आहे किंवा आरोग्याची ही योजना आहे किंवा तिथे ई ऑफिस नव्हतं जिल्हा परिषदला किंवा पंचायत समित्यांना नव्हतं, तर आम्ही ते पूर्ण जे जे असे लॅक्युनस होते ते शोधून शोधून मग काम केलं. म्हणजे यंत्रणासुद्धा तशा पद्धतीने तयार व्हायला पाहिजे आणि जोपर्यंत आपल्याला मेन काय म्हणतो आपल्याला ते मैदानच समजत नाही तोपर्यंत ते तर कसं <laughs> आधीच तशी स्ट्रॅटेजी नको ठरवायला. त्यामुळे आता देखील हे राहील. आणि तिथे मी साधारण असं करत होते की माझे दौरे खूप व्हायचे, मी जिल्हा खूप फिरायचे, तालुक्यांचे दौरे असायचे, गावांमधले असायचे आणि त्यामुळे पण बऱ्याचशा गोष्टींचं मला इनपुट मिळत राहायचं आणि कुठे आपल्याला कमी जास्त गोष्टी करता येतात. तर साधारण ती तर स्ट्रॅटेजी राहीलच की थोडं फिरण्यातून लोकांशी पण चांगली नाळ आणि प्रश्नही समजतात आणि अडचणी प्रशासनाला पण काय अडचणी येतात ते पण समजतात, मग मार्ग काढता येतो. तर तशा पद्धतीने साधारण स्ट्रॅटेजी राहील. नवीन असं अजून माझ्या, परंतु प्रशासकीय मला चांगला एक हे दिसतोय सेटअप इथे, तर करू नक्की काहीतरी आपण चांगलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.